जीवनामध्ये मी पहिल्यांदा अर्ज सादर केला आणि त्याचं प्रथम कारण नगरपालिका ही माझी मातृसंस्था आहे नगरपालिकेमध्ये नोकरी करत असताना काही नालायक लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी हारामगिरी करून मला कामावरनं काढलं कामावरनं काढतानाचा मुद्दा होता की तुम्ही तुमच्या सौभाग्यवती आलमकृताजी बिचुकले यांच्या प्रचारामध्ये दिसला एवढा मोठा अन्याय माझ्या मातीच्या या नगरपालिकेच्या मातृसंस्थेमध्ये माझ्यावर झाला आहे आणि त्या नगरपालिकेतील सगळे अंडी पिल्ली कुणी त्या सगळ्यांची अंडी पिल्ली मला आता बाहेर काढायचे डू और डाय साताराकरांना एक सूचना करू इच्छितो की साताऱ्यामध्ये जे खड्डे आहेत ते गेले पंचवीस वर्ष मी बघतोय साताऱ्यामध्ये रस्त्यांची अवस्था मी पंचवीस वर्ष बघतोय साताऱ्यामध्ये बागांची अवस्था मी पंचवीस वर्ष बघतोय पंचवीस वर्ष नगरपालिकेमध्ये काम करत असताना आणि विविध लोकसभा आणि विधानसभा लढत असताना तुमचं प्रेम मिळालं पण ठासून मी तुम्हाला सांगतो हे नगराध्यक्ष पद माझ्या पत्रामध्ये टाका तुमचा सातारा खऱ्या अर्थानं मी सितारा करून दाखवतो